मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मायमोगाचो योकार आणि आता खूप वेळ असं हा एडिट करपा बसलेले उशीर झाला म्हाका आयज तर चला किचनात आणि करपा आसा दाळ सॉरी दाळ आयज आय करपा आसा शीत आणि अरे आयज दिसभरात किती जाता तें तुमकां कळतले चला कामाक सुरवात करूया भया दिसता भया खाता बर आसा हे गेलीच कामां आनी या माकडांनी आम जी जे या कितें तोरा वाटा, एक दिवंक ना या पोट चढ पूण पण कांयच कांच ना, दोन चार मेळ तितलेच असले माकड किती है, कि किती लोक असं ही पया तीन तीन माकड आले पूर्ण परिवाराचं होत बिझनेस दिसता फॅमिली बिझनेस सगळे हो, एकत्र आले दिसली का कुठून आली काय माहिती आणि माझं कवाड ओपन हो शिट दोन दोन पाली मी बोलली हांव म्हटलेले दोन दोन आसतालो म्हणून म्हाका दुबाव मारतालो काय पाल किदें का वयर तिका सांडू जाय पाड घालना वर म्हाका भंय दिसता सामको थरकान हय दोन दोन पालयो आसा दीनसू डेमो 12 सेकंद फोटो काय राव गटा आज आम्ही करपाचा नाचणीचे तालीपीठ झाला गरीब <coughs> हो बाऊला ओ बाऊले सगळ्यांकडेच असतो लोणी ह्या बा या बाऊलान मेजरमेंट घेतली आहे हांगा आंगा एक कप बेसन घेतले एक कप नाचणी दीड कप नाचणीचे पीठ घेतले त्याचबरोबर एक कप तांदळाचे पीठ एक कप गव्हाचे पीठ आता पुढची प्रोसेस आता हे सगळे पीठ नी एक जीव हंगा हवे आले लसूण आणि मिरसंगाची पेस्ट केली असा तेही उदक न घालता आता ही त्यात घालूया आणि बारीक चिरलेलो कांदो हे दोन बारीक चिरलेले कांदे असा तेही घालूया मी वली कोथंबीर बारीक चिरलेली ती घालूया आम्ही त्याचबरोबर तीळ घालपाचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता आता एक चमचो गरम मसालो एक चमचो मिरसांग पिठो पाव चमचो हळदी पिठो एक चमचो धनेपूड भर ओवो आणि हंगा हांवें भाजलेले एक चमचो जिरे जिरेपूड भाजलेली जिरेपूड असा चवीनुसार मीठ आता हे सगळे नी जीव करपाचे आणि इल्ले इल्ले उदक घालून पीठ मळून घेपे बरे आमची पीठ हंगा मळून जे आसा तुम्ही पीठ मळल्या उपरांनी इल्ले दोन तीन थेमे तेल घाला आणि तेल घातले न्ही की दवरा आनी हांगा आणि न्ही आता भाजपाची तयारी केल्या थाली पीठ तर हांगा हवे सुती कपडो घेतलो आणि तो वलो केलो आणि मागीर आमी एक गुळो घेवपाचो पिठाचो आणि असे थापपाचें आणि मदींनी तीन असे बुराक पाडपाचे तुमकां जाय जाल्यार पाडान जाल्यार ना पाडले तरी चलता थालीपीठ आमचे सारखे तव्याचेर पडले आणि आता हांगा हांव गांवठी तूप घालता तुमकां जाय जाल्यार तुमी तेल सुद्दां घालूं शकता आतां हे आमकां न्ही दोनी भाजून खरपूस अशे भाजून घेवपाचे आसा खाऊ शकता हांव दिवया हांव

आणि मला दिसले ते चिटकतले ते बाहेर पडतले असे दिसले पुन्हा ना ते सारखे पडले आणि दसले ना चढ आणि बरे आशिले तुम्ही मस्त ट्राय करा आणि पूर्ण इंग्रेडिएंट्स हा डिस्क्रिप्शन बॉक्सात तुम्ही नक्की पयात आता हे सगळे करता नाता आणि मागीर तुमका मिळता तर तयार असा आमचे नाचणीचे थालीपीठ हे तुम्ही सफेद जे लोणी असतं त्याच्या वांगडा खाऊ शकता धया वांगडा खाऊ शकता सो so, मित्रांनो नवून आयले आणि जसे हा भीत गेले नि कुडीत परत ती पाल सकल आशिली आयज किती झाले त्या पालीक देव जाण सारखी माझ्या डोंट नो क्याक येतात ती सो जेवण म्हटलं आमचे थालीपीठ जे असा सगळ्यांना पण दिनेशा दिनेशान टेस्ट करून पहिले तेका आवडले आऊक आवडले आता बाकीचे टेस्ट करतले बरे असं ह्या लोकांनी टेस्ट केले म्हटल्या बरेच असतले सो तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून पया आणि हांव आतां आता हे पिता पेरू आणि आमची माजरं तुम्हाला दाखवता आळशी सगळ्यां इतल्या गर्मी गर्मी जाता लागून सगळी कशी निदली दाख सगळी निदली आणि <laughs> ते पण लहान कशी सिंबा बी कशी निदली पण <laughs> माझा लाडको धवळेश्वर आणि महाराणी म्हटल्या ही सगळ्यांची आवय म्हणून हिचं नाव महाराणी आणि तो जो असा नी हो, हो, हो आमचं पिंटू लाडको सो मित्रांनो असं आशिल् आईचं दीस आईचं ब्लॉग आय होप तुम्हाला आयचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड yeah. नाईट